नमस्कार, दीपमालाच फॅशन पॉईंटमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. आज आपल्याकडे खूप छान छान वेळा घातल्यानंतर आपल्याला त्या पुन्हा रिपीट करायच्या नसतात, तर त्याचे खूप सुंदर आउटफिट्स आपण बनवू शकतो. लहान मुलींसाठी बनवू शकतो, मोठ्या लेडीजसाठी सुद्धा बनवू शकतो. तर इथे आपल्याकडे एक साडी आलेली आहे आणि एक दहा बारा वर्षाच्या मुलीसाठी आपल्याला इथे त्याचा लेहंगा चोली बनवायचा आहे. तर आता मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये त्याचा लेहंगा मी कसं बनवलं ते दाखवत आहे. तर मी साडीचा पदराचा जो पार्ट होता, अर्धा हाफ हाफ साडी होती, पाटली पल्लू होती, अर्धी साडी मी कट करून घेतली आणि जो बॅक म्हणजे पाठीमागचा जो याचा ब्रोकेटचा कपडा होता त्याच्या मी घड्या घालून त्याच्या मी इथे सोळा घड्या घातलेल्या आहेत आणि त्याच्या मी इथे कळ्या काढून काढून घेत आहे. त्याची लेस आधीच मी बाजूला केली आणि कळ्या तयार केल्या. तर मागून चार आणि पुढून चार अशा आठच कळ्या मला मिळाल्या, कारण की त्याचं डिझाईन जे आहे कळ्या कपड्यावरचं ते असे फ्लॉवर्स होते आणि त्याला दांड्या होत्या, त्यामुळं त्याला दोन्हीकडनं कळ्या काढणं शक्य नव्हतं, नाही तर आणखी जास्त घेर आपल्याला इथे करता आला असता. तर आता इथे आपल्याला अस्तरला अस्तरच्या देखील आपण तेवढ्याच कळ्या सेम कापून घेतलेल्या आहेत. तर मेन फॅब फॅब्रिकला अस्तरची कळी अटॅच करून घ्यायची आहे शिलाई मारून. अशा कळ्या एक कळ्या जोडणार आहोत. तर बॅक साईडच्या चार कळ्या जोडून एक पार्ट करणार आहोत आणि फ्रंट साईडचा चार कळ्या जोडून दुसरा पार्ट करणार आहोत. बघा मी इथे केलंय. आता इथे आपल्याला त्याला नॉट नको आहे, त्यांना त्यांना लहान मुलगी असल्यामुळे त्यांना इलास्टिक हवं आहे, पण पूर्ण इलास्टिक पण नको आहे. समोरून त्यांना बेल्ट हवा आहे आणि मागून त्यांना इलास्टिक हवं आहे. तर बघा आता मी इथे ना मागच्या बाजूला इलास्टिक लावून घेतलं आहे. इलास्टिकचा सेपरेट व्हिडिओ मी करेल, कारण की याच व्हिडिओमध्ये सगळं ॲड केलं. इथे बेल्ट लावला समोरच्याला, तर त्याला खूप मोठा आणि लेंदी व्हिडिओ झाला असता, त्यामुळे मी इथे डायरेक्ट तुम्हाला दाखवत आहे. त्यानंतर एक साईडचा तिरका भाग जो आहे तो आपण इथे जोडून घेणार आहोत. आता एक साईड जोडल्यानंतर आपल्याला हा पूर्ण एकत्रित घेर झालेला आहे, फक्त एक साईड आपली अटॅच करायची बाकी आहे. त्याच्यात त्याला आता आपल्याला खालची लेस अटॅच करायची आहे, पण लेस अटॅच करण्यापूर्वी आपल्याला किती उंची हवी आहे ते आपण बघून घ्यायचं आहे. आता मला इथं तयार उंची बत्तीस हवी होती आणि सहा इंचाचा लेसचा पट्टा होता, तर बत्तीसमधून सहा गेले, आपल्याला इथे छत्तीस आपलं सव्वीस मिळतात आणि त्यात एक इंच आणखी शिवण्यासाठी म्हणून मी ॲड करते, तर सत्तावीस सत्तावीसवरती मार्किंग करून मी इथे कट करून घेतला आहे. बाकीचं बाकीचा जो कपडा आहे तो मी इथे कट करून टाकला आहे. त्यानंतर आता इथे आपल्याला लेस अटॅच करून घ्यायची आहे. तर मी तुम्ही बघू शकता की मी इथे अशा पद्धतीने ही लेस अटॅच करून घेतली आहे. आता दुसरी बाजू जी आहे ती आपल्याला इथे शिवून घ्यायची आहे. तर दुसरी बाजू इथे आपण शिवून घेत आहोत. अशा पद्धतीने आपला लेहंगा तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. वरती जरी तो फिटिंगमध्ये वाटत असला तरी तो घेर बऱ्यापैकी मध्यम घेर आपल्याला मिळालेला आहे. घातल्यानंतर तो छान दिसणार आहे, कारण लहान मुलीचा असल्यामुळे तिला तो घातल्यावर सुंदर वाटणार आहे. पूर्ण घागरा चोली झाल्यावर त्याचा एक शॉर्ट व्हिडिओसुद्धा मी अपलोड करेल, म्हणजे तुम्हाला त्याचा पूर्ण लुक देखील बघायला मिळेल. तर व्हिडिओ कसा वाटला? संपलं.